आपल्याला आपल्या आजूबाजूला प्लास्टिकचं साम्राज्य दिसत असतं. हा डोळ्यांना दिसणारा कचरा आहे, पण समुद्राच्या तळाशी असा किती कचरा असेल याचा आपण अंदाजही लावू शकत नाही. या कचऱ्यामुळे समुद्रातल्या जीवांची हानी होते, हा मोठा धोका आहे याची आपल्याला सुद्धा कल्पना आहे. पण तरी सुद्धा यासाठी काम करणारी फार कमी माणसं आहेत. पण वनशक्ती या संस्थेने समुद्राच्या तळाशी जाऊन 6 स्कुबा डायव्हर्सच्या मदतीने 3 तासात 300 किलो प्लास्टिकचा कचरा बाहेर काढलाय. वनशक्ती या संस्थेच्या माध्यमातून पर्यावरण संरक्षणात कार्यरत असलेले पर्यावरणवादी दयानंद स्टॅलिन यांनी सागर शक्ती या उपक्रमाअंतर्गत सागर तळाची स्वच्छता करण्याचं आव्हान स्वीकारलंय. यासाठीच्या पथदर्शी प्रयोगाची सुरुवात बुधवारी मालवणमधल्या सिंधुदुर्ग किल्ला परिसरातल्या समुद्रातून करण्यात आली. भारतातला हा पहिला प्रयोग असल्याचा दावा त्यांनी केलाय. समुद्राच्या तळाशी 1 हेक्टर परिसरातून 6 स्कुबा डायव्हर्सनी 3 तासात 300 किलो प्लास्टिकचा कचरा बाहेर काढलाय. याबाबत बोलताना स्टॅलिन दयानंद म्हणालेत की समुद्रात सूक्ष्म प्लास्टिक वाढतंय, यातून मानवाला कॅन्सर सारख्या रोगांचा धोका आहे. वाढत्या समुद्री कचऱ्याच्या समस्येवर काम करताना मालवण इथून सुरुवात केली आहे. इथला समुद्र तळ जैवविविधतेनं समृद्ध आहे. या ठिकाणी समुद्री कचऱ्याची सुद्धा समस्या मोठी आहे. याचा परिणाम इथल्या सागरी जैवविविधतेवर, पर्यायाने मासेमारी आणि पर्यटन उद्योगावर होतोय. त्यामुळेच हे जे काही आव्हान आहे ते घेतलं गेलंय. आता इथे कचरे कुठल्या स्वरूपातला कचरा इथे मिळतो ते जाणून घेऊया. त्यात सगळ्यात जास्त मोठ्या प्रमाणावर प्लास्टिकच्या बाटल्या असतात, प्लास्टिकच्या पिशव्या असतात, खाद्यपदार्थांची वेष्टने असतात, काचेच्या बाटल्या असतात, तुटलेली जाळी असतात आणि अडकलेले सागरी जीव असतात. आता वनशक्ती, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ, भारतीय मत्स्यकी सर्वेक्षण विभाग यांच्या सहकार्याने सागर शक्ती, मालवण नगर परिषद, महाराष्ट्र वन विभाग, युथ बीट फॉर क्लायमेट, नीलक्रांती या सगळ्या संस्थांनी एकत्रित येऊन ही मोहीम राबवली आहे. या संदर्भात बोलताना स्टॅलिन दयानंद असं म्हणाले की सागरी तळाच्या स्वच्छतेच्या पथदर्शी प्रकल्पाला आता सुरुवात झाली असली तरी आम्ही दीर्घकाळाच्या योजनेवर काम करणार आहोत. मालवणचा समुद्र किनारा आणि समुद्राचं पाणी स्वच्छ करणं हा आमचा संकल्प आहे. भविष्यात सिंधुदुर्ग शून्य प्लास्टिक क्षेत्र होण्यासाठी सुद्धा आम्ही प्रयत्न करणार आहोत. तर ही योजना फक्त समुद्री प्राण्यांसाठीच नाही तर आपल्यासाठी सुद्धा तितकीच महत्त्वाची आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आमच्यापर्यंत अवश्य पोहोचवा. आतापर्यंत जर का लोकमत सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा लोकमत. धन्यवाद.